आज महाराष्ट्राच्या Mumbai येथील आझाद मैदानावर एस सी आरक्षणाच्या उपवर्गीकरणासंदर्भात मातंग समाजाचा आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आझाद मैदानावर महाराष्ट्रातील मातंग समाज बांधव, महिला मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. त्याच अनुषंगाने आपल्या देगलूर बिलोली विधानसभेचे आमदार जितेश अंतापूरकर यांनी सुद्धा आपल्या समाजातील अ, मतदारसंघातील नागरिकांना घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत जितेश अंतापूरकर आणि मतदारसंघातील कार्यकर्ते आहेत. आपण त्यांना या संदर्भात विचारणार आहोत. सर, आज आपण अ, समाजातील नागरिकांना घेऊन या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेला आहात, तर आपली भूमिका काय राहणार आहे, काय सांगणार?
आझाद मैदान Mumbai या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीनं महाराष्ट्र राज्यातून मोठ्या संख्येनं या ठिकाणी मातंग समाजाचे सर्वच अ, लोकसंख्या मोठ्या संख्येनं Mumbai या ठिकाणी आलेली आहे आणि निश्चितपणे आज ही महत्त्वाची जी मागणी आहे अबकड वर्गीकरणाची, त्या मागणीला सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. लवकरच राज्य सरकार त्याबद्दल सकारात्मक आहे. सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य, यांनी या ठिकाणी भेट दिली व त्यांनी सकारात्मक त्यावरती बोलले. येत्या काही दिवसात ब- सन्माननीय राज्याचे लोकप्रिय मु- मुख्यमंत्री अ, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होऊन लवकरच या बाबतीत निर्णय होणार आहे आणि लवकरच आम्हाला सर्वांना खात्री आहे, कारण मातंग समाजाचा अ, सर्वात मोठा वाटा या राज्य सरकारला निश्चितपणे या ठिकाणी आहे. मातंग समाज मोठ्या संख्येने या ठिकाणी या राज्य सरकारच्या पाठीशी होतं निश्चितपणे, त्यामुळे राज्य सरकार आज आहे. त्यामुळे मातंग समाजाचा एक सकारात्मक विचार हे राज्य सरकार करेल, करतील याची मला या ठिकाणी शाश्वती आहे.
सर, एस सी आरक्षण उपवर्गीकरणाचा विषय, नेमकं उपवर्गीकरण का करावं असं वाटतंय, काय सांगा?
हे पहा, एस सी कॅटेगरीमध्ये जी आज एकूण एकोणसाठ जाती आहेत त्या सर्वांना न्याय मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून उपवर्गीकरण हे करणं हे गरजेचं आहे. त्यामध्ये मातंग समाज हा यामधून नेहमीच उपेक्षित राहिलेला आहे. त्यांना शिक्षणापासून असेल, त्यांना नोकऱ्यांपासून असेल, त्यानंतर योजनांपासून असेल, अशा अनेक महत्त्वाच्या बाबीपासून हा समाज हा यामध्ये प्रगती करू शकला नाही. त्यामुळे मातंग समाजाला या ठिकाणी अबकड वर्गीकरणामध्ये निश्चितपणे वर्गीकरण करून समाविष्ट करणं ही येत्या काळाची निश्चितपणे गरज आहे. त्यासाठी हा उठाव Mumbai या ठिकाणी झालेला आहे. आज या ठिकाणी एक जनाक्रोश आंदोलन हे मोठ्या संख्येने या ठिकाणी घेण्यात आलं. वेळ पडल्यास उद्या रस्त्यावर देखील उतरून मातंग समाज त्यांची मागणी मांडेल, मागणी पूर्ण करून घेईल याची खात्री आहे. परंतु ती वेळ येणार नाही. लवकरच राज्य सरकार यावर सकारात्मक निर्णय घेईल. फडणवीस साहेब यांचं सरकार निश्चितपणे चांगले निर्णय घेईल याची आम्हाला खात्री आहे.
आता चंद्रशेखर बावनकुळे यांनी, प्रदेशाध्यक्ष आणि अ, महसूल मंत्री आहेत, त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की पंधरा दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांसोबत बैठक लावून मातंग समाजाचा जो विषय आहे तो निकाली काढू. या संदर्भात आपण पाठपुरावा करून न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न राहणार आहात का?
निश्चित विधानसभेचा सदस्य नात्याने या समा मातंग समाजाचा एक कार्यकर्ता या नात्याने निश्चितपणे आमची भूमिका ही राहणार आहे. आम्ही राज्य सरकारच्या वेळोवेळी पाठपुरामध्ये आम्ही सर्वच सहकारी आमच्यासोबत आमच्या विधानसभेत असतील, विधान परिषदेचे सदस्य असतील आणि आमचे सर्वच आजी माजी मंत्री, आमदार सर्व आम्ही एकत्रितरित्या आम्ही राज्य सरकारकडे याचा पाठपुरावा वेळोवेळी करत राहू आणि लवकरात लवकर हा विषय कसा मार्गी लागेल, येत्या अधिवेशनाच्या पर्यंत हा निर्णय कसा निर्णय याचा पूर्ण होईल याच्यासाठी आम्ही निश्चितपणे एक पाठपुरावा करू या ठिकाणी सांगतो.
नक्कीच हे होते जितेश अंतापूरकर, जे देगलूर हिंगोली विधानसभेचे आमदार आहेत, जे आज मुंबई येथील आझाद मैदानावर मातंग समाजाचा जो आवाज उठलेला आहे की एस सी आरक्षण उपवर्गीकरणाच्या संदर्भात आवाज उठलेला आहे, त्यामध्ये त्यांनी स्वतः मतदारसंघातील नागरिकांना घेऊन या ठिकाणी सहभागी झाले होते आणि या सहभागी झालेल्या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे जे महसूल मंत्री आहेत आणि भाजपचे अध्यक्ष आहेत, त्यांनी या ठिकाणी येऊन या समाजाला पंधरा दिवसामध्ये एक बैठक लावून न्याय दिला जाईल असं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे येत्या पंधरा दिवसानंतर राज्य सरकार काय निर्णय घेईल याकडे संपूर्ण राज्यातील मातंग समाजाचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामॅन देवदास कोंडाळेसोबत यादव लोकडे, मुंबई.